नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहरात श्वानांना विष प्रयोग करून ठार मारणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा, कॅन्डल मार्चद्वारे मागणी. अक्कलकोट शहरात श्वानाला मारलेल्या मारेकरी यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी अक्कलकोट शहरात शनिवारी 7 डिसेंबर रोजी कॅन्डल मार्च काढून निषेध व्यक्त करण्यात आला. दिनांक 29, 30 नोव्हेंबर रोजी अक्कलकोट शहरात श्वानांवर मोठ्या प्रमाणात विष प्रयोग करून ठार मारल्याची घटना घडली आहे. पाल ॲनिमल वेलफेअर असोसिएशनकडून कॅन्डल मार्च काढण्यात आले. शहरातील श्री मल्लिकार्जुन मंदिरालगत प्राणीमित्रांनी श्रद्धांजली वाहून कॅन्डल मार्चला सुरुवात केली. शहरातील विजय कामगार चौक, कारंजा चौक, वीर सावरकर चौक, राजे फत्तेसिंह चौक, कमला राजे चौक ते A1 चौकापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी उपस्थित प्राणीमित्रांनी जोरदार घोषणाबाजी करत श्वानांना मारणाऱ्या आरोपींना अटक करा अशी मागणी केली. या प्रसंगी पाल संघटनेचे प्रमुख रोशन पाठक, अतिश कटारे, प्रशांत केसकर, श्रीकांत झिपरे, अनुप्रीती, मंजुषा पंचवाडकर आदींनी मनोगत व्यक्त करून निषेध नोंदविला. यावेळी दिव्या वर्मा, महेश धोंगडे, समर्थ हत्ते, प्रणिता जिंदे, सिद्धाराम गुब्ब्याड, राकेश मुका, रोहित कुमार, सुचित्रा गडद, राकेश कानडे, अविराज शिद्दे, श्रीकांत झिपरे, राहुल राठोड, समर्थ घाटगे, रोहित मोरे, बबलू जाधव, शिवराज जकापुरे, अनिल पाटील, आकाश जमादार, रवी माशाळकर, सागर पेटकर आदींसह प्राणीमित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. A1 चौकातील क्रांतीस्तंभाजवळ मेणबत्त्या लावून कॅन्डल मार्चचा समारोप करण्यात आला.